नमस्कार. तर ह्या व्हिडिओत मित्रांनो मला एकच सांगायचं आहे की ज्यावेळी मी मानसोपचार तज्ज्ञांकडे गेलो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या आमच्या जिल्हा रुग्णालयात, माझी समस्या सांगितली तर त्यांनी समस्येचा प्रकार विचारला. आता समस्येचा प्रकार जेव्हा तुम्हाला विचारतात त्यावेळी नेमकं काय असतं ह्याची सुद्धा मी माहिती घेतली, तिथले काही फोटोग्राफ्स घेतले, ती माहितीपत्रक घेतली आणि त्या माहितीपत्रकात एक छान मांडणी केलेली होती, ती मी लिहून आणली. त्याचा संदर्भ इथे देतो. जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम, जिल्हा सामान्य रुग्णालय सिंधुदुर्ग, मानसिक आजाराची कारणे. आता ही कारणे त्यांनी तीन वर्गात म्हणजे तीन तीन प्रकार दाखवले त्यांनी. पहिली गोष्ट म्हणजे जैविक मानसिक आजाराची कारणे. त्याच्यात पहिला प्रकार आहे जैविक. जैविक म्हणजे काय, तर मेंदूतील रासायनिक बदल किंवा अनुवंशिकता, हा एक प्रकार झाला. नीट लक्ष द्या, जैविक म्हटलंय त्याच्यात काय येत आहे तर मेंदूतील रासायनिक बदल, स्वल्पविराम दिलाय आणि अनुवंशिकता. दुसरा आहे मानसिक, याच्यामध्ये मानसिक ताणतणाव, वैवाहिक समस्या, मृत्यू, प्रेमभंग, घटस्फोट आणि आर्थिक अडचणी वगैरे असा भाग येतो. तिसरा जो मुद्दा आहे त्याच्यात सामाजिक म्हटलेला आहे त्यांनी, त्याच्यामध्ये सामाजिक घडामोडी, उदाहरणार्थ बेकारी, दंगली, नैसर्गिक आपत्ती, अपघात आणि कौटुंबिक कलह असे प्रकार येतात. आणि सरते शेवटी असं म्हटलेलं आहे त्या पत्रकामध्ये की मानसिक आजार, हे पण लक्ष द्या सर्वांनी, मानसिक आजार कुठल्याही प्रकारची करणी, भूतप्रेत, जादूटोणा यांच्यामुळे होत नाही, याच्याशी मी सहमत आहे. आणि गेली कित्येक वर्ष एवढी आंदोलनं केली, एवढे उपद्व्याप केले समाजहितासाठी, बरेच संघर्ष केले, काय केले व्यक्तिगत काय केलं प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळे करणी वगैरे ह्याच्यावर माझा विश्वास नाही, भूत प्रेत ह्याच्यावर विश्वास नाही. फक्त मला एवढं माहिती आहे की माणसातली भूत असतात ती मात्र इतक्या वर्षात मी पाहिली आणि काही वेळा ती आम्ही धरून देण्याचा प्रयत्न केला माणसातली. तर इथे सुद्धा त्यांनी माहितीसाठी टोल फ्री नंबर दिलाय, तो म्हणजे एकशे चार नंबर. तर मित्रांनो मला एकच म्हणायचं आहे, प्रत्येकाने स्वतःला तपासून घ्या. सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात चांगली सुविधा आहेत, त्या सुविधांचा लाभ करून घ्या. सकारात्मक सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात बाबी आहेत, त्या सकारात्मक बाबी, सकारात्मक सुविधा यांचा सकारात्मक लाभ घ्या. आणि तुमच्याकडे केस पेपर काढूनच ठेवा की तुम्हाला काय आजार असेल तर तो कळवा, शासन दरबारी तो मांडा. ओके. त्याच्यानंतर एक काय होईल की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जैविक मानसिक आजारी किती आहेत, मानसिक आजारी किती आहेत आणि सामाजिक समस्येने त्रस्त किती आहे, या रुग्णांची आकडेवारी तरी होईल. मी तर म्हणतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपण सगळे कोणत्या ना कोणत्या मानसिक आजाराने व्यथितच आहोत.
फक्त ते आपण व्यक्त करत नाही आणि ते सांगत नाही. माझा जो आजार आहे तो सामाजिक क्षेत्रात जास्त आहे. आता ह्याच्यात मी वेळ घालवत नाही, मला फक्त एकच म्हणायचं आहे. हे बघा, आता जैविक बाबतीत जर म्हणजे मेंदूतील रासायनिक बदल घडला असेल मेंदूत, तर तो मानसोपचार तज्ञांनी दिलेल्या गोळ्या वगैरे खाणं हे मला योग्य वाटतं. पण मला सांगा, वैवाहिक समस्या असतील, मानसिक इतर ताणतणाव असतील, प्रेमभंग झाला असेल, एखाद्याच्या प्रेयसीने त्याला फसवलं असेल, काय असेल, तर अशी कोणती गोळी ह्या सरकारी यंत्रणेकडे आहे जी खाल्ल्यानंतर तो प्रेयसीला विसरेल किंवा तो प्रियकराला विसरेल? मित्रांनो, खूप आता याच्या पुढे ना असे व्हिडिओ करण्यापेक्षा मी थोडे मनोरंजनात्मक बोलून थोडं समाज प्रबोधन करण्याचा मी प्रयत्न करणार. मला एकच सांगायचं आहे, एखाद्याचा घटस्फोट झालाय, ज्याची कुवतच नाहीये, दहा रुपये द्यायची आणि तिने त्या मेसेज किंवा कोणी, आपण कोणाचं असं नाव नको घेऊया आणि पोटगीसाठी जाऊ दे, त्याच्यात तो टेक्निकल किंवा कायद्याची जास्त गोष्टी बोलूया नको. घटस्फोटाने व्यथित आहे, कर्जदार झालाय, कर्जावाले येऊन त्याला छळतायत, मग त्याने यायचं आणि मानसिक तज्ञांचा सल्ला घेऊन त्यांनी जर गोळ्या दिल्या तर त्याची व्याधी कमी होईल का? नाही. पुढचं आहे बेकारी, सुशिक्षित बेकार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात किती सुशिक्षित बेकार आहे त्या सगळ्यांनी येऊन सांगा जरा, तुम्हाला माहिती नसेल तर एकदा करून घ्या, पुढच्या आकडेवारीत मला मिळू दे की सामाजिक आमच्या सामाजिक मानसिक आजार इथले किती आहेत. बेकारांनी इथे येऊन जरा ट्रीटमेंट घ्या आणि मानसोपचार तज्ञांना सांगा मी बेकार आहे, मला गोळ्या लिहून द्या. बघूया तरी आरोग्य विभागाकडे अशा कोणत्या गोळ्या आहेत की बेकारीचं पण ते सोल्युशन देते. नैसर्गिक आपत्ती, अपघात, कौटुंबिक कलह. ओ मी तर एकच म्हणतो, पुन्हा पुन्हा एकच सांगतो. मी दोन दिवस गोळी घेऊन बघितली, मी मला एकच कळलं की माझा आजार हा जैविक स्वरूपात नसून मानसिक आणि सामाजिक प्रकारात मोडणारा आहे. अर्थात तुमचे पण तेच असतील. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकसंख्येचा विचार करता मेंदू इथल्या नागरिकांच्या मेंदूतील रासायनिक बदल असा आजार माझ्या मते, मी काय डॉक्टर नाहीये, अर्धा टक्का लोकांच्यात असेल, बाकी सगळे आहेत ते मानसिक आणि सामाजिक आजार आहेत. त्याचे ते आजार गोळ्या देऊन जर बरे होणार असतील तर मी खरंच त्या गोळ्या शासनाकडे मागवून घेईल. मी आता तसं पत्र लिहिणार आहे मानसोपचार तज्ज्ञांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या की असे आजार असताना गोळ्या घेऊन बरे होतील का? त्यांचं जर उत्तर नाही म्हणून आलं तर मला कोणत्या डॉक्टरकडे जावं लागेल या सगळ्या आजारांना घेऊन, त्याची मी पुढची तयारी केली. मित्र हो, मी पण एक मानसिक आजारी, तुम्ही पण एक मानसिक आजारी, पण सगळे आजारी जर आपण एकत्र आलो तर आपली व्याधी मुळापासून नष्ट होईल असं मी म्हणतोय. कारण आपल्या नव्वद टक्के किंवा नव्याण्णव टक्के लोकांची, व्यक्तींची पहिल्या प्रकारात मोडणारी ही समस्या नाहीये. म्हणजे जैविक आजार आपल्याला नाही आहे, जैविक मानसिक आजार आपल्याला नाही आहे. तो जो काही दिसतोय तो मानसिक आणि सामाजिक. आपण त्याचा उपाय आणि इलाज शोधण्याचा प्रयत्न करूया आणि तुम्ही आम्ही एकत्र आलो तरच हा आजार समूळ नष्ट होईल. तो सुद्धा संवादाने समोर समूळ नष्ट होणार, वादाने नव्हे, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि उरलेलं आयुष्य, उरलेला हा देह ह्या आजारावर इलाज करण्यासाठी माझा सत्कारणी लागो अशी ईश्वरचरणी या सृष्टीकर्त्याकडे आणि शिवरायांकडे, या सृष्टीकर्त्याकडे, सर्वांकडे प्रार्थना करतो आणि म्हणतो, वंदे मातरम, भारत माता की जय.